चला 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 चला
मतदानाला चला, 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 मतदानाला चला.
चला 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 चला. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवार वळशी, पिंपरी निर्मळ, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. पथनाट्याचा विषय मतदान जनजागृती. Breaking news, breaking news, breaking news. आता जिल्हा परिषद व पंचायत समितीची लवकरच निवडणूक येणार आहे. अहो, आपली मुलगी अठरा वर्षांची झाली, तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
अगं आई, मला एवढ्या लवकर लग्न करायचं नाही, मला पुढे शिकायचं आहे. अहो थांबा थांबा.
अहो, आमची मुलगी अठरा वर्षांची झाली म्हणून आम्ही तिच्या लग्नाचा विचार करत आहोत.
अहो थांबा थांबा, पहिले तिचं नाव मतदान यादीत नोंदवा, मग तिच्या लग्नाचा विचार करा. अहो, आपण पहिले तिचे मतदान यादीत नाव नोंदवलं पाहिजे, मग तिच्या लग्नाचा विचार करायला पाहिजे.
चला तर आपण तिच्या मतदार यादीत नाव नोंदवायला जाऊ.
मतदार यादीत नाव नोंदवायला काय काय लागते?
रेशन कार्ड, आधार कार्ड, झेरॉक्स व फोटो. चला चला.
मतदार यादीत नाव नोंदवायला चला, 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 मतदार यादीत नाव नोंदवायला चला.
चला चला. चला चला. चला चला. चला चला. चला चला. अहो चला, नीट चला.
अरे, तुझंच लक्ष नाही, तूच फोनवर गेम खेळतोय.
मी फोनवर गेम खेळतो, पिक्चर पाहतो. तुम्ही आज सकाळी कुठे चालले?
अरे, आज मतदानाचा दिवस आहे, मतदान करायला जायचंय.
मतदानाच्या दिवशी सुट्टी असते, खूप मजा करावी, फिरायला जावे.
मतदान केला करायला हवं. मतदान केल्याने आपली लोकशाही बळकट होते.
हो, चला तर मग आपण दोघे जाऊ मतदान करायला. योग्य योग्य झालेला मतदान झाले की आपल्या देशाचा विकास होतो.
मतदार राजा तू जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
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 मतदार राजा तू जागा हो.
लोकशाहीचा धागा हो. मतदान केले की आपल्या देशाचा विकास होतो.
चांगल्या उमेदवाराला निवडून द्या.
आपली लोकशाही बळकट करा. आपण सगळ्यांनी मतदान केले पाहिजे. आपण सर्वांनी मतदान केले पाहिजे.
आपण सर्वांनी मतदान केले पाहिजे.
मतदानासाठी कोणती भेट वस्तू व पैसे घेऊ नये. मतदाना दिवशी सुट्टी असते म्हणून बाहेर गावी फिरायला जाऊ नये. मतदानाला कोणतीही लाच घेऊ नका.
आपण सर्व मतदान करू.
आपल्या मतदान गोपनीय आहे. आपण सर्व करू होते. आपण सर्व करू होते.
भविष्याची करूसाठी.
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 जागर मतदानाचा.
तुमच्या आमच्या विकासाचा.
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 जय हिंद.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद.